मला असं वाटतं आपल्या संस्कृतीने जे आपल्याला तीन प्रकारचे धर्म सांगितले ना, त्याच्यामध्ये माणसाचा धर्म सांगितला, तो धर्म आपण निभावला पाहिजे. आपल्या संस्कृतीने तीन प्रकारचे धर्म सांगितले, देवाचा धर्म सांगितला, संतांचा धर्म सांगितला आणि माणसाचा धर्म सांगितला. तीन प्रकारचे धर्म सांगितले म्हणजेच आपली संस्कृती महान आहे. किती महान आहे सांगू तुम्हाला? आपली संस्कृती किती महान आहे सांगू तुम्हाला? पतीला दृष्टी चुकणे म्हणून स्वतःच्या डोळे बांधून ठेवणारी गांधारी, गांधारी समोर स्वतः भगवान श्रीकृष्ण उभे राहायचे. विश्वावर प्रेम करणारे भगवान गौतम बुद्ध उपाशी वृद्ध वाघिणीच्या तोंडात आपली मांडी देतात. संत नामदेव कुत्रा कोरडी पोळी खाईल म्हणून पाठीशी तुपाची वाटी घेऊन लावतात. झाड तोडणाऱ्या समोर तुळशीदास उभे राहतात आणि माझ्या मानेवर घाव घालतात, सुंदर झाडावरती नको. धर्मासाठी राई राई एवढे तुकडे करून घेणारा शौर्यवीर संभाजी, स्वामी कार्यासाठी सर्वस्व वेचणारे खंडोजी बल्लाळ आणि शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला हात लावू नका नाहीतर तुमचे हात कलम केले जातील असे स्वतःच्या सैन्याला बजावणारे छत्रपती शिवाजी राजे भोसले. इतकी महान आपली संस्कृती आहे, इतका महान आपला देश आहे आणि त्या देशामध्ये छत्रपती शिवाजींसारखे छत्रपती होऊन गेले. एकच राजा इथे जन्मला,
एकच राजा इथे जन्मला,
एकच राजा
एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर, शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. वाघाच्या जातीची, वाघाच्या जातीची पोलादी छाती जगात वंदन झाली.
वा वा क्या बात आहे. जयंती शिवरायांची.
वाघाच्या जातीची पोलादी छाती जगात वंदन झाली. माझ्या राजाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली. रात्री परतत होते तुषाराचं उन्हा, अशीच घटनी होती एका मुसलमानाची सुने. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शीलवान, राजा तो शीलवान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान. म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचतो हिंदू मुसलमान.
अरे हीच ती भूमी आहे ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवराय होऊन गेले, ज्या भूमीमध्ये हिंदू मुसलमान एकत्र नांदू लागले, ज्या भूमीमध्ये अठरा पगड जाती एकत्र करून शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं, हीच ती भूमी आहे जी शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे. ती प्रभू रामचंद्रांच्या एकवचनानं परिपूर्ण झालेली आहे. भगवान श्रीकृष्णाच्या मोरपिसानं रंगलेली आहे. गंगा माईच्या पाण्यानं पवित्र झालेली आहे. शिवशंकराच्या डमरूनं रोमांचित झालेली आहे. हिमालयानं तिला शुभ्र धवल बनवलंय. उमा पार्वतीनं तिला जगदंब स्वरूप दिलंय. लक्ष्मीनं तिला लावण्य दिलंय. निर्भीड अरण्यांनी तिला शृंगारलंय. अजिंठा वेरूळच्या लेण्यांनी तिला गोंदलंय. ऐकू द्या, अजिंठा वेरूळच्या लेण्यांनी तिला गोंदलंय. महाभारतानं तिला चित्रभूत केलंय. संतांनी तिला अभंगवाणी दिली. अशी सदैव सत्याला मस्तकी धरणारी, क्षमेला हृदयात बसवणारी, शीलवंताला सखा मानणारी ही भूमी संतांची भूमी आहे. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय तिचं वर्णन करताना म्हणतात, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती. इतकी पावन आणि पुनीत आपली जन्मभूमी. अरे आपल्या भारत देशाचं वर्णन आपण एका शब्दात करू शकत नाही, इतका पावन आपला देश आहे. एक बार गलती करे उसे इंसान कहते हैं, एक बार गलती करे उसे इंसान कहते हैं, दो बार गलती करे उसे ईमान कहते हैं, तीन बार गलती करे उसे शैतान कहते हैं, बार बार गलती करे उसे पाकिस्तान कहते हैं, और पाकिस्तान की हर गलती को माफ करे उसे हमारा देश हिंदुस्तान कहते हैं, हिंदुस्तान कहते हैं. इतका भारत देश आपला महान. ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवराय होऊन गेले, ज्या भूमीमध्ये छत्रपती शंभूराजे होऊन गेले, अरे कोण छत्रपती, कोण शंभूराजे? शंभूराजांचं वर्णन होऊ शकत नाही. औरंगजेब बादशहा, औरंगजेब बादशहा शेवटचा घटका मोजत असताना छत्रपती शंभूराजांचं वर्णन करतोय. शेवटचा घटका मोजताना तो म्हणतोय, हम औरंगजेब मोहम्मद, हम मुगल सल्तनत के शहंशाह, हमारे सामने खड़ी है समुंदर सी सेना, हमारी इतनी बड़ी ताकत, हमारा इतना बड़ा गुरूर, लेकिन हम मराठों का एक किला भी नहीं ले पाए. उसकी वजह है संभा, शिवा का बेटा संभा, शिवा का बेटा संभा. अरे हमने आंखें निकाली उसकी, लेकिन अंधा हम हो गए. हमने जुबान काट डाली उसकी और बेजुबां हम हो गए. हमने खाल उखाड़ डाली थी संभा की, लेकिन आज पता चला हमारी ही खाल उखाड़ी जा रही है. अरे उसकी वजह है संभा, शिवा का बेटा संभा. शेरनी की कोख से ही शेर ने जन्म लिया होगा, सचमुच छावा है छावा, छावा है छावा, स्वराज्याचा छावा. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा.
का छावा था, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. अरे कोण छत्रपती शिवराय औरंगजेबाच्या दरबारामध्ये छत्रपती कोण आहे सांगतात शंभू राजा. ऐका, ज्या वेळेला शंभू राजांना औरंगजेबाच्या दरबारामध्ये कैद करून आणलं गेलं आणि औरंगजेबाच्या दरबारामध्ये कैद केल्याच्या नंतर औरंगजेब म्हणतोय, संभा आखिरी बार पूछ रहा हूँ, आखिरी बार पूछ रहा हूँ, झुक जाओ हमारे सामने, तुम्हें इस तख्त का शहंशाह बनाएंगे, इस तख्त का शहंशाह बनाएंगे. म्हणल्याच्या नंतर शंभूराजे झुकत नाही, झुकत नाही शंभूराजे. आणि मुकर्रब खान म्हणतो, मेरे आका मुझे हुकुम दो, मैं अभी काफिर की गर्दन उतार के रखता हूँ, मैं अभी काफिर की गर्दन उतार के रखता हूँ. म्हणल्याच्या नंतर त्या ठिकाणी शंभूराजे कडाडले आणि शंभूराजे म्हटले, मुकर्रब काफर नाही, छत्रपती म्हण, छत्रपती. अरे छत्रपती हा अमर आहे, छत्रपती कधी मरत नसतो. छत्रपतीला एक नाही लाखो गर्दनी आहे, छत्रपतीला एक नाही लाखो गर्दनी आहे. तुझ्या तंबूचा कळस एक मैलावरून दिसत असेल, परंतु माझ्या शंभू छत्रपतीच्या जिरे टोपातला तुरा हा लाखो मैलांवरून दिसतो. तो जनसामान्यांच्या मनात दहशत नाही, आत्मविश्वास जागवतो, आत्मविश्वास. अरे कोण होते छत्रपती? त्या ठिकाणी शंभू राजे सांगतायत, अरे छत्रपती हा माणूस नाही, छत्रपतीचे कोणी हाल करू शकत नाही, छत्रपतीला कोणी मारू शकत नाही. छत्रपती हा एक विचार आहे, विचार, आणि तो विचार आपण जपणं गरजेचं आहे. तो शिवविचार आपण जपणं गरजेचं आहे. तो या मातीच्या कणाकणामध्ये भरून उरलाय, तो या मातीच्या कणाकणात भरून उरलाय. त्याला उसळलेला दर्या बुडू शकत नाही, मृत्यू त्याला घाबरवू शकत नाही, कारण छत्रपती हा विचार आहे. आणि सगळ्या तरुण युवकांना माझी विनंती असेल, तरुण मुलींना माझी विनंती असेल, तरुण मुलींना ऐका, ज्या वेळेला रात्री दहा साडे दहा वाजता तुमच्या हातामध्ये साडे दहाचा मोबाईल येतो ना, तो मोबाईल तुमच्या आई बापाला, गरीब आई वडिलांना नाही पाहावत. कधीतरी तो मोबाईल द्या ठेवून बाजूला, कधी तरी गाथा ज्ञानेश्वरी घ्या तुमच्या हातामध्ये. गाथा ज्ञानेश्वरी फार शोभून दिसते तुमच्या हाताला. गाथा ज्ञानेश्वरी हातामध्ये घ्या. अरे माझा बाप गावामध्ये आनंदाने सांगायचा, छाती उंच करून सांगायचा, माझी ही मुलगी नाही, हा माझा मुलगा आहे, मुलगा. ही माझी मुलगी नाही, माझा चतुर पक्षी आहे. हा पक्षी ज्या घरामध्ये जाईल ना त्या घराचं कल्याण होईल. का सांगायचा बाप माझा, ज्या घरामध्ये जाईल ना त्या घराचं कल्याण होईल, बाप सांगायचा. का सांगत होता? अरे त्याला माहिती होतं, माझी लेक रोज शाळेमध्ये जाताना भगव्या ग्रंथ भगव्या कापडामध्ये बांधलेला तो ज्ञानेश्वरीचा ग्रंथ हातामध्ये घेते, रोज दहा पाच ओव्या वाचते आणि मगच शाळेमध्ये जाते. रोज शाळेमध्ये जाताना स्वामीजींकडे जाऊन गीतेचा एक श्लोक पाठ करते हे माहिती होतं बापाला. विचार करा, कधीतरी तुमच्याही बापाने म्हणावं असं, माझी लेक ज्या घरात जाईल ना, अरे त्या घराचं सोनं होईल, तुमच्या बापाने सांगावं जगाला. तरुण युवकांना विनंती असेल, अरे जगायचंय ना या देशाकरता जगा, प्रेम करायचंय ना या धर्मावरती करा, प्रेम करायचंय ना वारकरी संप्रदायावरती करा, प्रेम करायचंय ना देवदेश धर्मावरती करा, वारकरी संप्रदायाविषयी जागृत राहा, जागृत. कारण आपल्याला शिवचरित्राशिवाय, शिवविचाराशिवाय पर्याय नाही. शिवचरित्राशिवाय आपल्याला पर्याय नाही. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि शिवचरित्राशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या पातीला. विजेचा संचार होईल, सगळ्याच्या अंगावर रोमांच उभा राहतील असे जोरात आवाज द्या. छत्रपती
छत्रपती.